lalita marathi kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण स्वादिष्ट वरणभात, चपाती आणि वांगेबटाट्याचीभाजी बनविणार आहोत. त्यासाठी साहित्य: तूरडाळ 100 ग्रॅम, तांदूळ 250 ग्रॅम, वांगी 7 ते 8, बटाटे 2, हिरवी मिरची 5 ते 6, टोमॅटो 2 ते 3, मीठ स्वादानुसार, हळद 1 चमचा, जिरे 1 चमचा, मोहरी 1 चमचा, धनेपूड 1 चमचा, लसूण 10 ते 15 पाकळ्या. चला आता आपण भात बनवून घेऊ. म्हणून तांदूळ व्यवस्थित 2 वेळा धुवून घेतलेले आहे. तांदूळमध्ये 1.5 ग्लास पाणी घालू, चवीनुसार मीठ घालू, थोडे तेल घालू, झाकण ठेवून शिजवून घेऊ. आता भात शिजून तयार झालेला आहे. वांग बटाट्याची भाजी बनवून घेऊ. त्यासाठी वांगे, बटाटे, टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आता भांडे गॅसवर ठेवू आणि त्यात थोडे तेल घालू. आता तेल गरम झालेलं आहे. अर्धा चम्मच जिरे घालू, थोडा चिरलेला लसूण घालू आणि हिरवी मिरची घालू. आता मिरची लाल झालेली आहे तर थोडा कढीपत्ता टाकू. त्यानंतर चिरलेला टोमॅटो घालू. टोमॅटोला झाकण ठेवून शिजू देऊ. ते शिजून झालेले आहे. त्यात चिरलेले वांगे व बटाटे घालू. आता अर्धा चम्मच हळदपूड घालू, 1 चम्मच धनेपूड घालू, चवीनुसार मीठ घालू. आता 1.5 ग्लास पाणी घालू, चांगलं हलवून घेऊ. त्यावर झाकण ठेवून 15 मिनिटाकरता शिजू देऊ. भाजी मध्ये मध्ये चेक करत राहायची, शिजली का नाही शिजली. भाजी शिजून झालेली आहे. आता तिला आपण खाली उतरून घेऊ. आता आपण वरण बनवून घेऊ. त्यासाठी तूर डाळीला दोनदा धुवून घेऊ. आता कुकरमध्ये तूर डाळ टाकलेली आहे. आता 1 ग्लास पाणी टाकू, चम्मच हळद घालू आणि 2 चिरलेले टमाटे घालू. कुकरचं झाकण बंद करू आणि 2 शिट्या काढून घेऊ.
आता वरणास आपण फोडणी देऊ. आता गॅसवरती भांडं ठेवून त्यात तेल घालू. आता तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यात थोडी मोहरी टाकू, लसूण घालू. तर लसूण झाल्यानंतर कढीपत्ता घालू. वर डाळ घेतली की ते आपण काय करू, तडक्यात टाकू. तडक्यात टाकलं की लगेच झाकण ठेवून देऊ. काही सर्व डाळ आहे कुकरमध्ये ते सगळी टोपात टाकू. 1 चम्मच मीठ टाकू चवीनुसार. एक उकळी येऊ देऊ. एक उकळी आल्यावर वरण तयार झालं. गरमागरम वरण साजूक तुपासोबत भात, चपाती आणि वांगे बटाट्याची भाजी वाढू. Lalita Marathi किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.